जय भीम मित्रांनो, the Buddhist India या चॅनलमध्ये मी डॉक्टर पवन गायकवाड तुमचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करतो. The Buddhist India या चॅनलच्या माध्यमातून आज आपण म्हणजे सिद्धार्थ ज्या वेळेला सम्यक बुद्ध होतात, तथागत होतात, त्यावेळेला त्यांच्यासमोर एक प्रश्न पडलेला होता की मला जे मिळालेलं ज्ञान आहे, मला जो धर्माचा मार्ग मिळालेला आहे, मला जो धम्म मार्ग मिळालेला आहे, तो मी इतरांना सांगू की नको सांगू, अशा अवस्थेमध्ये ज्या वेळेला सिद्धार्थ जे की बुद्ध झालेले आहेत आता, सम्यक संबुद्ध झालेले आहेत आता, कारण बुद्ध तर याच्या अगोदर पण झालेले होते, परंतु सम्यक संबुद्ध हे फक्त सिद्धार्थच झालेले होते. त्या परिस्थितीमध्ये तथागत गौतम बुद्धांपुढं जे प्रश्न निर्माण झालेले होते ते आधुनिक बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी the Buddha and his Dhamma या अशा या महान अशा ग्रंथामध्ये लिहून ठेवलेले आहेत. The Buddhist India या चॅनलवरती आज आपण तुमच्यासमोर चर्चा करत आहोत. बंधूंनो, माझी कळकळीची विनंती आहे की सबस्क्राईब नावाचं खाली बटन दिसतं, त्याला कृपा करून प्रेस करा आणि बेल आयकॉन देखील ऑलला सेट करून ठेवा. जे मित्रांनो, आपल्याला एखादी गोष्ट माहीत होते त्यावेळेला आपण ती इतर लोकांना केव्हा एकदाची सांगू अशा परिस्थितीत आपण असतो की भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म द्वितीय खंड भाग एक, धर्मोपदेश करावा की नाही असं सिद्धार्थाला वाटू लागलं ज्या वेळेला ते सम्यक बुद्ध झालेले आहे. ज्ञानप्राप्तीनंतर सिद्धार्थापासून बुद्ध झालेला तथागताला प्रश्न पडला की मी हा धर्मोपदेश दुसऱ्यांना करावा की नाही करावा. सर्वसामान्यांपासून ते बुद्धिमान व्यक्तीला देखील हे तत्व मान्य करणे व अनुसरण करणे हे फार कठीण आहे असं सम्यक बुद्धांना वाटू लागलं. ईश्वर आणि आत्मा या संकल्पनेतून लोकांना बाहेर काढणं हे फार कठीण आहे. आत्म्याला स्वतंत्र अस्तित्व नाही व मृत्यूनंतर तो अस्तित्वात राहत नाही, हा माझा जो सिद्धांत आहे तो सिद्धांत मी लोकां लोकांना सांगितल्यानंतर लोक मान्य करतील की नाही अशा पद्धतीची शंका बुद्धापुढे उभी राहिलेली होती. मनुष्य जात स्वार्थी व त्यातच ती आनंदी असणारी जात आहे, त्यामुळं या स्वार्थी आणि स्वार्थात मग्न असणाऱ्या जातीला, मनुष्य जातीला मी या गोष्टीतून कसा काय मुक्त करू शकेन असा प्रश्न सिद्धार्थाला पडलेला होता. स्वार्थ सोडून सदाचाराची शिकवण मान्य करणे हे मनुष्य जातीला अवघड आहे, मग मी माझा धर्मोपदेश कशा पद्धतीने करू? माझा सिद्धांत मी जर इतरांना शिकवला तर तो समजणार नाही, समजला तर तो मान्य करणार नाहीत लोक, आणि मान्य करून सुद्धा किती किती लोक तो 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 सिद्धांत आपल्या आयुष्यामध्ये अनुसरतील, आणि हे जर नाही झालं तर त्यांना तो एक तास आणि मलाही तो एक तापच होऊन बसेल अशा पद्धतीची भावना बुद्धाच्या मनामध्ये निर्माण झालेली होती.
त्यामुळे मी जगापासून दूर राहून माझ्या तत्वज्ञानाचा स्वतःचे तरी कल्याण करून घेण्याकरता कशा पद्धतीने उपयोग करू शकतो या गोष्टीवरती बुद्ध विचार करू लागले. भगवान बुद्धाचे मन भगवान बुद्धाचे मन हे तत्वज्ञान इतरांना शिकवण्यात इतरांना शिकवण देण्याकडे न वळता ते आता निष्क्रियतेकडे वळू लागले. मग अशा परिस्थितीत हे जाणून Bramha sahanpathi याने विनंती केली की तथागतांनी हा उपदेश जगाला देणं हे अतिशय महत्वाचं आहे, कारण सिद्धार्थ जो सिद्धार्थ गौतम होता तो आता सम्यक संबुद्ध झालेला आहे, तो आता तथागत झालेला आहे. तुम्ही आता तथागत झालेले आहात आणि तुमचं मौन हे जगासाठी भयानक असणार आहे. तुम्ही जर मौन बाळगलात तर जगासाठी हे खूप धोक्याचं असणार आहे. अशा पद्धतीचं Bramha sahanpathi यानं तथागतांसमोर विनंती केली. फार महत्वाचं आहे बंधूंनो, तथागत गौतम बुद्धासारख्या महापुरुषाला ज्या वेळेला आपल्याला ज्ञान प्राप्त झालेलं आहे असं समजलं, त्यावेळेला तथागतांनी हा धर्मोपदेश मी लोकांना करू की न करू अशा संभ्रम अवस्थेत तथागत गौतम बुद्ध होते. आपल्याकडे आपण पाहतो मित्रांनो, एक पुस्तक वाचतो की आपण जगाला लगेच सांगायचा प्रयत्न करतो, परंतु ते सांगण्यापाठीमागं तुमच्या मनामध्ये दोन भाव असू शकतात. तर ते कोणते दोन भाव आहेत त्याच्यावरती आपण थोडीशी जाता जाता चर्चा करू. बंधू, एखादं ज्ञान आपल्याला ज्या वेळेला मिळतं तर त्या ज्ञानाची इतरांना माहिती व्हावी, म्हणजेच आपण उपदेश इतरांना करावा, या पाठीमागं दोन भावना असू शकतात. पहिली भावना म्हणजे आपल्या मनामध्ये स्वार्थ निर्माण झाला की माझं कोणीतरी कौतुक करावं, कारण मला ज्ञान प्राप्ती झालेली आहे आणि ती मी आता लोकांना सांगणार आहे. याच्या पाठीमागचा उद्देश असा असतो की माझं लोकांनी कौतुक करावं, म्हणजे माझ्या मनामध्ये स्वार्थी भावना निर्माण झाली. दुसऱ्या प्रकारचे एक लोक असतात की त्या लोकांना ज्या वेळेला एखादी ज्ञान प्राप्ती होते, ज्या वेळेला एखादी माहिती सापडते, तर ती लोकांच्या कल्याणासाठी कशा पद्धतीने कामाला येईल या करुणामय भावनेनं ज्या वेळेला लोक सांगत असतात तर ती करुणामय भावना असं म्हणू त्या गोष्टीला. कार्यक्रम घेणारे दोन प्रकारचे लोक सुद्धा असतात. एक, समाजाच्या उपयोगाला पडावा, धम्मप्रचार समाजामध्ये पसरावा, धम्माचा प्रचार प्रसार समाजामध्ये व्हावा या भावनेनं काही काही लोक कार्यक्रम घेतात. तर आपण समाजाच्या कल्याणासाठी सामाजिक कार्यक्रम घेऊ, समाजाच्या कल्याणासाठी आपण स्वाभिमानी बुद्ध विहार उभी करू. प्रस्थापित जातीयवादी लोकांच्या पैशातून आपण विहार उभी न करता आपण समाजाच्या कष्टाच्या घामातूनच बुद्ध विहार निर्माण करू आणि तथागतांचा हा जो धम्म आहे आणि आधुनिक बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो क्रांतिकारक विचार आहे बुद्धांविषयी तो लोकांमध्ये पसरवण्याचा प्रयत्न करू, एवढीच एक मंगलमय अपेक्षा करतो मित्रांनो. The Buddhist India या चॅनलच्या वतीने मी तुम्हाला एक विनंती करतो, खाली सबस्क्राईब नावाचं जे बटन दिसतं त्याला कृपया प्रेस करून ठेवा आणि बेल आयकॉन ऑलला सेट करून ठेवा, जेणेकरून अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला the Buddha and his Dhamma, बाबासाहेबांचे अजून रायटिंग अँड स्पीचेस आणि इतर धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठीचे जे काही विषय असतात ते या चॅनलवरती आपण हाताळत असतो. म्हणून माझी विनंती आहे की आपण सबस्क्राईब नावाचं खाली दिसणारं बटन दाबावं आणि बेल आयकॉन देखील ऑलला सेट करून ठेवावं, अशी मी तुम्हाला विनंती करतो बंधूंनो. थांबतो. जय भीम, जय बौद्ध राष्ट्र.